नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्याला आपल्या आजच्या एका नव्या ब्लॉगमध्ये. तर कसे ना, आज होती गांधी जयंती, त्यामुळे कॉलेजला होती सुट्टी. आणि सुट्टी म्हटल्यावर दिवसभर रूमवर झोपून तर काय जमणार नाही. मग काय चार वाजता घेतला गोळा आता तर निघालो बाहेर. आता विषय कसा आहे माहिती का, रोज जिथं गोळा फेकतो ना तिथं दोन दोन डंपर उभे करेल. मग डंपराच्या बाजूने जेवढी जागा होती ना, म्हटलं आज तिथंच गोळा फेकायचा. पोराला म्हटलं जपून गोळा फेका, नाही तर गोळा लय मागात पडन, इकडे डंपरच्या काचा बिचाव लागला तर. इकडं आपला आणि गौरवचं गोळा फेकायचं काम चालू होतं, पण आपल्या प्रत्येक भाऊंचं काहीतरी वेगळं चालू होतं. ते म्हणजे काय, जिद्द आणि चिकाटी माहिती आहे की तुम्हाला? हा तेच तेच. भले सिच्युएशन कोणती असू द्या, पण पहिले पेटपूजा फिर काम तुझ्या. कसं आहे ना, इथे शेजारी सीताफळीचं झाड आहे. प्रत्येक भाऊ आपले गोळा फेकता फेकता सीताफळ दाबून पाहिले, पिकेल सीताफळ होतं. मग काय लगेच तोडून आणलं खायला. आता सीताफळांचा शोध घेऊन थकल्यानंतर आपण आलो थेट रूममध्ये. रूममध्ये आल्यानंतर म्हटलं आता एक्सरसाइज करून घ्या आपल्यावाली. सुरुवातीलाच आपण आहे ना आधी वॉर्मअप वगैरे करून घेतला, त्यानंतर साईड सेटअप्स मारले आपल्या लेगसाठी. कसं आहे, कबड्डीची प्रॅक्टिस बिक्टिस चालू आहे म्हटलं लेग तर मजबूत पाहिजे ना. त्यानंतर आपण आहे ना आपल्या चेस्ट आणि बायसेप्ससाठी आहे ना हे डायमंड पुशअपचा एक वीसचा सेट मारला. ट्रायसेप्स आणि चेस्ट मारल्यानंतर म्हटलं आता बायसेप्स मारावा. त्यासाठी आपल्या काही एकच डंबल आहे. मग एका डंबलच्या अनुपस्थितीखाली विटेनं आपले मोलाचं सहकार्य दिलेलं आहे. लावली का नाही सगळी रूम कामाला? बघा बरं आपल्या गौरव कसा एक्सरसाइज करतोय. तर आजच्या आपल्या ब्लॉगच्या आणि एक्सरसाइजच्या एंडिंगला आपण मारले सपाटे, जो की आपल्या देसी एक्सरसाइजमधला सगळ्यांच्या ओळखीचा व्यायामाचा प्रकार आहे. चला तर मग आपला आजचा ब्लॉग इथं सपाटे मारून सपाट करून टाकूया. धन्यवाद, भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.